कोकण किनाऱ्याच्या एका लहानशा गावात राहत होता गजानन. गावकऱ्यांना तो ‘गजा भाई’ म्हणूनच ओळखायचा. समुद्राच्या लाटांइतकं त्याचं मन मोठं होतं. पण परिस्थिती मात्र समुद्रात अडकलेल्या होडीसारखी होती. अशक्त, बुडती आणि दिशाहीन. गजाननचा जन्म एका पारंपरिक मच्छीमार कुटुंबात झाला. वडील हरिदास आणि आई लक्ष्मी यांनी अंग झिजवून त्याला आणि त्याच्या छोट्या बहिणीला वाढवलं. पण वयाच्या सोळाव्या वर्षीच वडिलांचे एका अपघातात निधन झाले. आणि सगळं घराचं ओझं गजाननवर पडलं. आपण समुद्रावरच वाढलोय, पण आपलं भविष्य का तिथेच हरवायचं? गजाननने स्वतःला विचारलं. तो लहान असल्यापासून बघायचा, बोटी तुटत गेल्या, मासे मिळत नसत आणि व्यापारी त्यांना फसवत. पण तरीही लोक दररोज समुद्राकडे धावायचे. कारण हेच तर आयुष्य होतं. एक दिवस, एका मोठ्या वादळानंतर गजाननच्या काकांची होडी समुद्रात बुडाली. गजाननही त्या रात्री बाहेर होता. समुद्र बेभान झाला होता. वादळाच्या गडगडाटात आणि लाटांच्या तडाख्यात त्याने एका लहानशा मुलाला होडीला चिटकवून ठेवताना पाहिलं. जीव धोक्यात घालून त्याने त्या मुलाला वाचवलं. त्या घटनेने त्याच्या मनात एक नवीन विचार रुजला. मी फक्त मच्छीमार नाही, मी समुद्राशी संवाद साधू शकतो. पण आता वेळ आहे समुद्रावर राज्य करायची. गजाननने ठरवलं, जरी त्याच्याकडे पैसे नसतील, शिक्षण कमी असेल, तरी तो काहीतरी वेगळं करणार. तो रात्री मासेमारी करायचा आणि दिवसा बाहेरच्या शहरात जाऊन बोट चालवायचं ट्रेनिंग घ्यायचा. या प्रवासात त्याला अपमान सहन करावा लागला. मोठे व्यापारी हसले, "गजा, तू मासेमारी करायला जन्मलाय, बिझनेससाठी नाही." गावातले लोक म्हणायचे, "उगाच मोठं स्वप्न बघतोय, शेवटी परत याल समुद्रावरच." पण गजानन थांबला नाही. काही महिने त्याने छोट्या बोटीवर मासेमारी केली आणि त्यातून थोडे थोडे पैसे वाचवले. त्याचवेळी त्याने मासेमारी तंत्र, साठवणूक आणि थेट मार्केटमध्ये विक्री याविषयी शिकायला सुरुवात केली. एकदा त्याने मुंबईतल्या मासळी मार्केटमध्ये जाऊन पाहिलं की स्थानिक व्यापाऱ्यांना कुठे कमी पडतं. त्यांना फक्त मासे हवेत, मच्छीमाराचं कष्टमूल्य त्यांना महत्त्वाचं वाटत नाही. आपण मासेमारी फक्त पोटापुरती करत होतो, पण आता ती आपल्या गावासाठी बदल घडवू शकते. गजाननने एक वेगळा निर्णय घेतला. त्याने गावातल्या काही तरुणांना एकत्र केलं आणि एक सहकारी संस्था सुरू केली, सागर मित्र मंडळ. या संस्थेचा उद्देश होता, मासे थेट मार्केटमध्ये विकणे, दरम्यानचे दलाल काढून टाकणे आणि आधुनिक साठवणूक व वाहतूक तंत्र वापरणे. गावात काही जणांनी विरोध केला, "गजा आपल्याला मुंबईकर बनवतोय का?" पण काही तरुणांनी त्याचा विश्वास ठेवला. सुरुवातीला सगळं अडचणीत आलं. बोट भाड्याने घेणं, मासे थेट मार्केटमध्ये विकणं, ग्राहकांशी डील करणं हे सोपं नव्हतं. एकदा तर त्यांची बोट बिघडली आणि पूर्ण दिवसाचा माल खराब झाला. काही आर्थिक फटका बसला. पण गजाननने हार मानली नाही. प्रत्येक लाट एक नवा धडा देऊन जाते, तो म्हणायचा. त्याने गावातल्या महिलांना ट्रेनिंग दिलं. मासे स्वच्छ करणे, पॅकिंग, स्टोरेज. महिलांसाठी ही मोठी संधी होती. एका बाईने गजाननला म्हटलं, "तुझ्यामुळे आमचं हाताला काम लागलं. आता लेकरांना शाळा घालू शकतो." एक दिवस त्यांना एक संधी मिळाली. एका पंचतारांकित हॉटेलने त्यांच्या संस्थेशी भेट करार केला. कारण त्यांनी दिलेली मासळी दर्जेदार, स्वच्छ आणि वेळेत पोहोचवली गेली होती. ही मोठी उडी होती. गजानन आणि त्याच्या टीमने रात्री काम केलं, ट्रक तयार ठेवले आणि वेळेआधी माल पोहोचवला. गावात आनंदाचा जल्लोष झाला. जेव्हा पहिलं चेक आलं, तेव्हा गजाननच्या डोळ्यात पाणी आलं. "हे माझं नाही, गावाचं यश आहे," त्याने सांगितलं. गजाननची गोष्ट इतक्यावर थांबत नाही. त्याने आपली बोट विकत घेतली, जी पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालते. पर्यावरणाचं भान ठेवत त्यांनी प्लास्टिकमुक्त मासेमारी सुरू केली. गावातल्या मुलांसाठी मासेमारी व उद्योजकतेचे ट्रेनिंग सुरू केलं. एका मुलाने विचारलं, "गजाकाका, एवढं कसं केलंत?" तो हसून म्हणाला, "लाटांशी भांडू नका, त्यांच्याशी मैत्री करा. मग त्या तुम्हाला किनाऱ्यापासून खोल समुद्रापर्यंत घेऊन जातील." आज सागर मित्र मंडळ ही संस्था कोकणातील एक उत्तम उदाहरण बनली आहे. सरकारने त्यांना पुरस्कार दिला. गजाननची गोष्ट अनेक जणांना प्रेरणा देते. पण त्याच्या झोपडीत अजूनही एक जुना मासेमारीचं जाळं लटकत लटकतं. त्याचं आयुष्य सुरू झालेलं त्याच साधेपणातून. त्याच्यात बदल घडवणारी धग अजूनही ताजी आहे. तो अजूनही पहाटे समुद्राकडे बघतो आणि स्वतःशीच म्हणतो, "समुद्र मोठा आहे, पण माझं मन त्याहूनही मोठं." परिस्थिती कितीही खराब असली तरी स्वप्न मोठी ठेवा. शिकण्याची इच्छा आणि प्रयत्न कधीच वाया जात नाहीत. एकटा माणूसही गाव बदलू शकतो, जर त्याच्यात धाडस आणि प्रामाणिकपणा असेल. समुद्रासारखं जीवन असो – बदलतं, धक्कादायक, पण सुंदर! ही गोष्ट जर आपल्याला प्रेरणा देत असेल तर जरूर शेअर करा.